प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बनवण्यावरील बंदी हटवून मुंबई उच्च न्यायालयाने गणेश मूर्तिकार आणि मूर्ती कारखानदारांवर मोठा दिलासा दिला आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने याबाबत दोन हजार वीसच्या तुलनेत मवाळ भूमिका घेतल्याने उच्च न्यायालयाने बंदी हटवली. मात्र यातून आता नवा पेच निर्माण झाला आहे. गणेश मूर्तीची निर्मिती करण्यास परवानगी मिळाली असली तरी विसर्जन कसे करायचे असा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. याच सर्व गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. अनेक वर्षापासून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी होती. प्लास्टर ऑफ पॅरिस पाण्यात विरघळत नाही, त्यामुळे प्रदूषण होते आणि जलचरांसाठी पीओपी घातक आहे. त्यामुळे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तज्ज्ञ समितीने पीओपीवर बंदी घालण्याची मागणी केली. म्हणजे दात पडलेल्या माणसाला चणे खायला देण्यासारखे हा प्रकार आहे. पीओपीवर बंदीची मागणी उच्च न्यायालयाने मान्य केली होती. या बंदीच्या निर्णयामुळे गणेश मूर्तिकार आणि गणपती कारखानदारांची आर्थिक कोंडी झाली. पीओपी मोठ्या मूर्तींसाठी स्वस्त पडते. शिवाय शाडूच्या मातीपेक्षा पीओपीची मूर्ती वजनाला हलकी देखील असते. तसेच शाडूच्या तुलनेत पीओपीची मूर्तीची वाहतूक करणे अधिक सोपे असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीओपी कुठेही उपलब्ध होते, शाडूच्या मातीत तसे नसते. त्यामुळे मूर्तिकार आणि गणपती कारखानदारांना पीओपी बंदीला कडकडून विरोध केला होता. अखेर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुधारित माहिती उच्च न्यायालयाला दिली. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्तीची निर्मिती तसेच विक्रीला विरोध नसल्याचे न्यायालयात सांगितले. मात्र या मूर्तीचे नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन करू नये असेही स्पष्ट केले आहे. याबाबत उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने आता निर्णयाचा चेंडू राज्य सरकारच्या कोर्टात टाकला आहे. म्हणजेच पीओपीची मूर्ती कारखानदार बनवू शकतात, त्या मूर्तीची विक्रीही करू शकतात. मात्र या मूर्तीचे नैसर्गिक जलस्रोतांमध्ये विसर्जन करता येणार नाही किंवा अशा मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात करावे लागणार आहे. पीओपीच्या घरगुती मूर्तींचे कृत्रिम तलावात विसर्जन करणे सहज शक्य आहे. शिवाय ठराविक उंचीच्या मूर्तींनाही कृत्रिम तलावामध्ये सामावून घेता येणे शक्य आहे. मात्र दहा ते बारा फुटांहून उंच मूर्तीचे करायचे काय हा प्रश्न आहे. हे म्हणजे गुटखा निर्मिती करा, मात्र विकता येणार नाही किंवा बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्यांच्या निर्मितीला परवानगी आहे, मात्र वापरावर बंदी आहे असा हा प्रकार झाला आहे. म्हणजेच कारखानदारांनी पीओपीची मूर्ती बनवायची, तिची विक्री करायची, मात्र मंडळापुढे या मूर्तीच्या विसर्जनाचा प्रश्न कायम राहणार आहे. आता याबाबत तीस जूनपर्यंत राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे.
महाराष्ट्रात गणेशोत्सवाचे महत्त्व आणि मूर्तिकार कारखानदारांची संख्या पाहता सरकार पर्यावरणाच्या बाजूने भूमिका घेण्याची शक्यता कमीच आहे, कारण सरकारला एवढ्या मोठ्या वर्गाला नाराज करणे शक्य होणार नाही. मात्र पीओपी पर्यावरणाला घातक असेल तर समाज म्हणून आपल्याला आपल्यात काही बदल करण्याची कठोर भूमिका घ्यावी लागेल. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने उंच मूर्तीचा आग्रह न धरता घरगुती गणपतीपेक्षा थोडी उंच मूर्तीची स्थापना केली तर ते मोठे पाऊल ठरू शकते, कारण लहान मूर्तीचे कृत्रिम तलावात विसर्जन करणे शक्य होणार नाही. मात्र गंभीर बाब म्हणजे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने पीओपीची मूर्ती बनवण्यावर बंदी घातली होती, म्हणजेच पीओपी पर्यावरणाला मारक असल्याने त्यांनी मान्य केले होते. मग अचानक पीओपीची मूर्ती बनवण्यावर आणि विक्री करण्यास विरोध नसल्याची सुधारित भूमिका घेण्याचे कारण काय? केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेवर यातून शंका उपस्थित होते आणि आता हा प्रश्न सरकारच्या कोर्टात गेल्याने त्याला सामाजिक जाणीवेपेक्षा राजकीय महत्त्व प्राप्त होणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे कृत्रिम तलावात पीओपीच्या मूर्तींचे विसर्जन केल्यानंतर पुढे काय असा प्रश्न आहेच. कृत्रिम तलावात विसर्जन केलेल्या पीओपीच्या मूर्तीचे पुढे काय करणार, म्हणजेच त्याची विल्हेवाट कशी लावणार यावर समाधानकारक उत्तर नाही. यंदा सत्तावीस ऑगस्टपासून गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. गणेश मूर्तिकारांसाठी आता जेमतेम दोन महिने राहिले आहेत. शाडूची मूर्ती बनवणे, पावसाळी वातावरणात त्या सुकवणे आणि त्यावर रंगरंगोटी करण्याचे आव्हान या कालावधीत असणार आहे. त्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींचा मुद्दा धार्मिक न बनता सामाजिक प्रश्न, पर्यावरणाचा प्रश्न म्हणूनच त्याकडे सर्वांनी गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. कारण गणेशोत्सव निव्वळ सण नसून त्याभोवती अर्थकारण फिरत असते. म्हणूनच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मूर्तिकार आणि गणपती कारखानदार आणि सरकारने एकत्र येत सामंजस्याने हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे. मंडळांनी महाकाय तसेच उंच मूर्तींची आग्रह सोडला तर अनेक प्रश्न सहज सुटू शकतात. मात्र यासाठी गरज आहे ती इच्छाशक्तीची.